अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
उत्तरामध्ये जे दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहे. या एकंदरीत सगळ्या प्रकरणाचे फॉरेन्सिक ऑडिट करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखा पुणे यांनी निविदा काढली होती, हे खरे आहे काय? आणि सदरील प्रकरणात कमी दराची निविदा मंजूर करण्याच्या ऐवजी जास्त दराची निविदा मर्जीतल्या संस्थेला मंजूर केलेली आहे असं निदर्शनास आलेलं आहे, हे खरं आहे का? आणि असल्यास संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध काही कारवाई करणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न या संदर्भातला असा आहे की BHR प्रकरणामध्ये गुन्हा 25/11/20 रोजी दाखल झाला, असे असताना ज्या धाडी टाकण्यासाठी पोलिसांनी जे हॉटेल बुक केलं होतं ते 23 तारखेलाच बुक केलं होतं आणि 25 तारखेला सदर गुन्हा दाखल होताना 23 तारखेलाच हॉटेल बुक करणं म्हणजे हे पूर्वनियोजित कारवाई त्यांनी ठरवली होती काय? म्हणजे गुन्हा रजिस्टर होण्यापूर्वी हॉटेल बुक केले यावरून सदरील कारवाई ही राजकीय हेतूने प्रेरित आहे असं प्रथमदर्शनी दिसतं, हे खरं आहे का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा माझा शेवटचा प्रश्न असा आहे की या प्रकरणातील विशेष जे काही सरकारी वकील श्री प्रवीण पंडित चव्हाण यांची नियुक्तीबाबत कार्यालयीन टिप्पणीवर एकाच दिवशी म्हणजे 4/12/2020 रोजी कक्ष अधिकाऱ्यापासून नियुक्ती प्राधिकाऱ्यापर्यंत सर्वांचे एका दिवशी स्वाक्षरी केल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय, असे असल्यास सदर नियुक्ती राजकीय हेतूने प्रेरित होऊन झालेली आहे काय? हा माझा तिसरा प्रश्न आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हे प्रकरण जर आपण बघितलं तर हे महाराष्ट्रात घडलंय का बिहारमध्ये घडलंय असं आपल्याला वाटावं अशा प्रकारचे प्रकरण आहे. सन्माननीय सदस्यांनी सांगितली ती वस्तुस्थिती आहे. सीआयडीच्या इन्क्वायरी रिपोर्टमध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा यात लक्षात आल्या आहेत. जसं त्यांनी उदाहरणादाखल सांगितलं की छापा मारायकरता 3 दिवस आधी हॉटेल बुक केलेलं आहे. हॉटेलचं बुकिंग खाजगी माणसाने केलेलं आहे. त्या ठिकाणी छापा मारण्याकरता 25 पोलीस चालले आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये चालले आहेत त्यांना सांगितलेलंही नाही आहे. एवढंच नाही तर एकाच दिवशी 1.5 तासाच्या अंतरात Pune police station, Pimpri Chinchwad police station आणि पुणे ग्रामीण या तिन्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. ज्या अर्जदाराच्या नावाने गुन्हा दाखल केला आहे किंवा ज्यांनी गुन्हा दाखल केला, ज्यांना अर्जदार दाखवलाय ते त्या ठिकाणी उपस्थितच नाही आहेत.
आणि एका बयानामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की मला तर पैसे मिळाले होते, त्याच्यामुळे मी गुन्हा दाखल करण्याचं काही कारणच नाही आहे. आणि याच्या फॉरेन्सिक ऑडिट करता आपण जो प्रश्न विचारला तेही खरं आहे की जाणीवपूर्वक एका व्यक्तीला फॉरेन्सिक ऑडिट देऊन अशा प्रकारे टार्गेटेड काम करायचं होतं. या दृष्टीने जो सर्वाधिक बोलीचा व्यक्ती होता, म्हणजे जो लोएस्ट नव्हता, अशाला ते काम त्या ठिकाणी देण्याचं काम झालेलं आहे. एकूणच जर आपण हा सगळं प्रकरण बघितलं तर आपण तिसरी गोष्ट जी सांगितली ती देखील खरी आहे की खालपासनं वरपर्यंत सगळ्या सह्या या एका दिवसात त्या ठिकाणी झालेल्या आहेत. निश्चितपणे पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित अशा प्रकारची कारवाई याच्यामध्ये झालेली आहे. आता हा रिपोर्ट आमच्याकडे आलेला आहे. काही अधिकाऱ्यांचा थेट त्याच्यामध्ये सहभाग दिसतोय. या रिपोर्टवर 1 महिन्याच्या आत कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय.
घेऊया, विरोधी पक्षनेत्यांना बोलू दे. बोला.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी ज्या कारवाईचा खरं तर मी माझी लक्षवेधी दिली होती त्याच्यामध्ये क्लब केली. माझा पूर्ण लक्षवेधीचा जो प्यारा होता तो अजिबात आला नाही. ठीक आहे, त्यांनी ते राहुल कुल साहेबांची लावली, पण माझा प्रश्न एवढा आहे की मला बाकीचा काय झालंय रामायण महाभारत मला त्याच्याशी देणे नाही. या बँकेमध्ये या Bhaichand Hirachand Raisoni multi state cooperative पतसंस्थेच्या मध्ये घोटाळ्यात 95,000 ठेवीदाराचे 1,000 कोटी रुपये अडकले आहेत, हे खरे आहे का? असतील तर मग 2013-14 मध्ये जे काही पुणे गोळी ते काय या संदर्भात त्या सर्व पाहता ही जी संस्था आहे BHR पतसंस्था म्हणतो, 7/8/2007 आणि 8 मध्ये प्रथमतः अडचणीत आली होती. या संपूर्ण प्रकरणात BHR या पतसंस्थेत अनियमितता, संचालक मंडळाची मनमानी, सहकार कायद्याचे कोणतेही पालन न करता नियमबाह्य कोट्यवधीचे कर्ज वाटप, बेनामी ठेवी, आर्थिक घोटाळा, भ्रष्टाचार झाला आहे, हे त्या अहवालामध्ये आत्ताही आहे. सदर प्रकरणी अध्यक्ष महोदय जो गुन्हा दाखल झाला तो 2020 मध्ये झाला. गुन्हा नंबर डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये 673/2020. माझे एवढाच विषय मला अध्यक्ष महोदय, मी ही जर कारवाई अडचण झाली असेल तर ते निषेधार्हच आहे, त्यामध्ये आम्ही त्याच्या, परंतु आत्ता अध्यक्ष महोदय या ठिकाणी या कोऑपरेटिव्ह संस्थेच्या घोटाळ्यात हे जे काही आरोपी आहेत तपास झाला आहे, पण घोटाळा झाला आहे हे मात्र खरं, आणि यातून अद्यापही या ठेवीदारांचे एकूण रकमेपैकी निम्मे पैसे देऊन त्यांच्याकडून पूर्ण रक्कम मिळाल्याची माहिती मिळते. अध्यक्षमध्ये प्रमाणपत्र लिहून घेतलं आहे मला. आणि जप्त केलेल्या मालमत्तेची आत्ताची स्थिती अशी आहे की ती जप्त केली म्हणून दाखवली, पण अजूनही जप्त केली नाहीची माहिती आमच्याकडे आहे. मला माननीय या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मला एवढाच प्रश्न आहे की तुम्ही चुकीची कारवाई झाली असेल त्याचं समर्थन नाही, पण जे बिचारे या ठिकाणी ज्यांच्या ठेवी आहेत आणि त्या ठेवीदारांना मात्र त्यांना न्याय मिळाला पाहिजेत, त्यांचे पैसे परत मिळाले पाहिजेत आणि ते पैसे मिळवून देण्यासाठी शासन म्हणून काय करणार याचं उत्तर मिळालं तर आनंद आहे अध्यक्ष महोदय.
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जे मुद्दे मांडले आहेत ते दोन वेगळे मुद्दे आहेत. भाईचंद हिराचंद ही जी संस्था आहे याच्यावर कारवाई झाली आणि याचे जे संचालक आहेत 8 वर्ष जेलमध्येच आहेत ते. हा त्यांचा विषयच नव्हता. विषय असा झाला की याच्यावर ही मल्टी स्टेट असल्यामुळे याच्यावर केंद्र सरकारच्या मल्टीस्टेट परवानगीने त्या ठिकाणी अवसायक बसवला आणि अवसायकाने अवसायनात ही काढायची अशा प्रकारचा विषय होता. आता या अवसायनामध्ये काढत असताना ज्यांचे फिक्स डिपॉझिट असतात त्यांना ते सेटल करता येतात आउट ऑफ कोर्ट, म्हणजे समजा कोणी त्यांच्याकडनं ते विकत घ्यायला तयार असेल तर तशा प्रकारची परवानगी त्याला केंद्रीय यांनी दिली यंत्रणेने, त्यानुसार ते झालं. त्यातल्या सेटल झालेल्या एका महिलेची ही तक्रार आहे की मला तेवढे पैसे मिळाले नाही. पण आता मजेची गोष्ट अशी आहे बघा की पहिले जे 20 लोक आहेत, म्हणजे मी अंदाजे सांगतोय, ज्यांनी सेटलमेंट केले आहे त्यांच्यावर कारवाई नाही केली, 21वा शोधून काढला आणि त्याच्यावर कारवाई केली. आणि आता ती महिलाही म्हणते की माझी सही नाही आहे किंवा ती फॉरेन्सिकमध्ये जुळत नाहीये किंवा ती एकाच वेळी 3 पोलीस स्टेशनला कशी हजर राहू शकेल. त्याच्यामुळे मुळामध्ये ठेवीदारांना पैसे मिळाले पाहिजे का? मिळालेच पाहिजे, त्याकरताच ही सगळी कारवाई चालली आहे. पण याच्यामध्ये काही लोकांच्या दबावाखाली तत्कालीन जो विरोधी पक्ष होता त्यातल्या एका सदस्याला याच्यात गोवता येईल का? दुरूनही संबंध निघाला नाही, एवढं सगळं केलं, एवढं सगळं केलं, काही संबंध निघाला नाही. एवढंच नाही, मोका लावायचाही प्रयत्न केला त्या सदस्यावर, तोही लावता आला नाही. आणि म्हणून हे जे प्रकरण आहे बघा, असं आहे की महाराष्ट्रामध्ये किमान इतकं आउट ऑफ the way जाऊन पोलीस कधीच काम करत नव्हते. आणि म्हणून अशा प्रकारे जर काम सुरू झालं तेव्हा तुमचं सरकार होतं, आज आमचं सरकार आहे, आमच्याही करता पोलिसांनी जर असं काम करणं चालू केलं तर महाराष्ट्र महाराष्ट्र राहणार नाही.
आणि म्हणून स्पष्ट दबाव दिसतोय. दबावामध्ये जर अशी कारवाई या ठिकाणी होत असेल तर त्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि म्हणून मी सांगितलं की रिपोर्ट आमच्याकडे आलेला आहे, जे कोणी दोषी आहेत एक महिन्यामध्ये त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
बोला अमित साटम, बोला अमित साटम,
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
बोला बोला, ऐकतोय मी, ऐकतोय, बोला.
अध्यक्ष महाराज, हा विषय फार गंभीर आहे अध्यक्ष महाराज. आणि ही महाराष्ट्रामध्ये वाजेगिरी चालू होती, वाजेगिरी, 100 कोटीची वाजेगिरी. माझी माननीय गृहमंत्र्यांनाही विनंती आहे की आपण जे उत्तर दिलंय ते फार आवर्त घेतलेलं उत्तर आहे, त्यामुळे या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर हे कुणी केलं हे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ती नावं आली पाहिजेत. कोण अधिकारी होते, कुणाचा दबाव होता, कोण होते ते सचिन वाझे प्रत्येक खात्यामध्ये. हे बनाना रिपब्लिक ज्या वेळेला सुरू होतं आणि हे अंतिम आठवड्याचा प्रस्ताव आणतात, ड्रग्जवर हे प्रस्ताव आणतात, यांना अधिकार आहे का? अरे शरम वाटली पाहिजे यांना, शरम. माझी माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे, आपण विस्तृतपणे या प्रकरणातील जे जे कोणी आहेत त्या सर्वांची नावासकट याच सभागृहामध्ये खुलासा झाला पाहिजे अध्यक्ष महाराज. ही माझी मागणी आहे अध्यक्ष महाराज. आपण हा खुलासा करणार का अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे.
अध्यक्ष महोदय, असं आहे की ही जी काही रेड झाली ती रेड कशी प्लॅन झाली या संदर्भातलं व्हिडिओ रेकॉर्डिंग, मी विरोधी पक्षनेता असताना या सभागृहातच दिलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो की काहीही झालं तरी याच्यात कारवाई केली जाईल. नाही, मी
अहो उत्तर तर घ्या ऐकून.
असं आहे आपण नाही अध्यक्ष महाराज, यामध्ये कोणाचा रोल किती आहे हे आत्ताच आमच्याकडे त्याचा अहवाल आलाय, त्याच्यामुळे कोणाचा रोल किती आहे ते असर्टन करावं लागेल, त्यानंतर कारवाई करावी लागेल. मी तुम्हाला आश्वस्त करतो की रोल असर्टन करून आवश्यकता असेल तर सस्पेन्शनची कारवाई केली जाईल.
मदन भाऊ येरावार.
राहू दे आता, बघा किती तीव्र भावना आहे.
खरं म्हणजे अध्यक्ष महाराज, आताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा जो अवसायक होता हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा होता.
तुम्हाला बोलायचं आहे? बोलायचं आहे का?
माझा एकच प्रश्न आहे की ही तपास करत असताना हा ज्यांचा तपास केला तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा होता, त्या गव्हर्नमेंटचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एक तर केंद्र सरकारची परमिशन घेतली का? दुसरं, हा आर्थिक बाबीशी निगडीत गुन्हे दाखल करण्यापूर्वी महाराष्ट्र मुख्यालयाच्या स्थायी आदेशानुसार वरिष्ठाची रीतसर परवानगी घ्यावी लागते, ती घेतली होती का? आणि नाही, या गुन्हा दाखल परवानगी जर नसेल घेतली तर नाही घेतली ही गोष्ट खरी आहे का? तीनच प्रश्न.
होय अध्यक्ष महोदय, कुठलीही परवानगी घेतली नव्हती. अवसायकावर कारवाई करण्याकरता केंद्र सरकारच्या रजिस्ट्रारची परवानगी घेणं गरजेचं होतं, तीही परवानगी घेतली नाही. हेडक्वार्टरची परवानगी घेणं गरजेचं होतं, तीही परवानगी घेतली नाही. त्यामुळे कुठलीही परवानगी घेतलेली नाही, थेट स्वतःच्या स्तरावर कारवाई झालेली आहे.
जयकुमार रावल.
महोदय, अध्यक्ष महोदय, या विषयाचं गांभीर्य समजणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी हात जोडून विनंती आहे गृहमंत्री महोदयांना. अध्यक्ष महोदय, आपण जरी विभागाचे प्रमुख असले, अध्यक्ष महोदय विषय फार गंभीर आहे. एखाद्या माफियासारखं हे सगळं चाललं होतं. अध्यक्ष महोदय, सरकार येतात जातात, मंत्री येतात जातात, परंतु त्या काळामध्ये मी एका पदावर आहे म्हणून यंत्रणेचा वापर करून एखाद्या राजकीय व्यक्तीला आयुष्यातनं उठून देण्याचा हा जो षडयंत्र आहे हे अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महोदय, हा महाराष्ट्रामध्ये कधी झालं नव्हतं. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये झालं. ते जे लोक होते भ्रष्टाचारी, अधिकाऱ्यांकडनं पैसे वसूल करून पदांवर बसवायचे आणि बदल्यामध्ये त्यांना हे काम करायला लावायचे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः भोगलोय. अध्यक्ष महोदय, मला एक सिनियर IPS अधिकाऱ्याचा फोन आला की एक मंत्री, तुम्ही पर्यटन मंत्री असताना त्यांना निधी दिली नाही म्हणून तुमच्यावर काय EOW ची कारवाई करता येईल का, असं त्या मंत्री इथे बसले आहे तो व्यक्ती, त्यांच्यावर काय कारवाई करता येईल का? म्हणे साहेब पण मेरा कॉन्शियस है, मैं ऐसा गलत काम नहीं करूंगा. अध्यक्ष महोदय, या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये चाललंय. एखाद्या नेत्याला आपला राजकीय भूमिका मांडत नाही म्हणून मकोकामध्ये अटक करणार, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणार. अध्यक्ष महोदय, म्हण आहे, तुम्ही जर खड्डे खोदले दुसऱ्यांसाठी तर तुम्हीच त्या खड्ड्यामध्ये पडतात आणि तेच तुमच्यावर उलटतं.
हे सदा सर्वदा राहत नाही, ही सत्ता आज उद्या जाते, परंतु आपण काय करतो? अध्यक्ष महोदय, माननीय गृहमंत्र्यांना माझी विनंती, ते महाराष्ट्राचे नेते, ते बॅलन्स करतात, परंतु त्यांना मी विनंती करेल की महाराष्ट्राचं एक वेगळं नाव आहे आणि मग अशा पद्धती जर महाराष्ट्रामध्ये जर खोलवर गेल्या तर पुढची पिढीला फार मोठा धोका आहे. अध्यक्ष महोदय, एक महिन्यामध्ये कारवाई करू, वर्षानुवर्ष झाला, ठीक आहे, देवाचा आशीर्वाद, माणसं बचवले, नाही तर ते बर्बाद होऊन गेले असते. अध्यक्ष महोदय, आम्ही त्या काळामध्ये विनंत्या करायचो की आम्ही केलं नाही, नहीं ये तो करना पड़ेगा. अरे क्या करना पड़ेगा? अरे चक्कर घूमते रहता है, तुम्हारा भी नंबर आएगा. आम्ही त्या विचाराचे नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, असे जे लोक केलेत, हॉटेलमध्ये राहिले अध्यक्ष महोदय, 20-20 पोलीस कोणाच्या पैशांनी राहिले, कधी गेले, कोणी त्यांचं बिल भरलं, कोण त्यांच्या माध्यमातून होता, हे कधी खुलासा होणार? आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय, महत्वाचं आहे, आजच्या आज आत्ताच्या आत्ता तो खुलासा झाला पाहिजे. कोणी त्यांचं बिल भरलं, कोणत्या हॉटेलमध्ये होते आणि या षडयंत्र मागे कोण होता आणि कोणी का नेता असेना, कोणी का अधिकारी असेना, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.
ठीक आहे, चला आता.
अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, कारवाई ही केलीच जाईल.
अहो सगळ्यांनी विचारलं तर किती लोक विचारणार?
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो, कारवाई ही केलीच जाईल. आमच्याकडे नुकताच या ठिकाणी अहवाल आलेला आहे. या अहवालामध्ये जे जे दोषी निघतील त्यांच्यावर सस्पेन्शनचीही कारवाई केली जाईल.
बोला शेवटचा आता नितेश राणे.
अध्यक्ष महोदय, हे जसं दिसतं तसं सोपं. अध्यक्ष महोदय, जसं दिसत, एक मिनिट थांबा. अध्यक्ष महोदय, जसं दिसतं तसं सोपं नाही. अध्यक्ष महोदय, 25 तारखेला जो गुन्हा दाखल झाला, हे सगळे 100 ते 100 पोलीस 22 तारखेला येऊन थांबतात जळगावला अध्यक्ष महोदय. हा, आणि सगळे SP आणि वरिष्ठ अधिकारी सगळे थांबतात. 100-100 पोलीस तारीख 22 तारखेला थांबतात. त्यांना खर्च केला कोणी अध्यक्ष महोदय? त्यांची बिलं आहेत कोणी दिलेली त्यांची? हे सगळं माहिती आलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय. हा, या सगळ्या माहिती दिल्यानंतर त्यांना इन्स्ट्रक्शन कोण देत होतं, त्यांचे CDR तपासले पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून या सगळ्या गोष्टी पुढे कारवाई झाल्या. अध्यक्ष महोदय, विनंती एवढीच आहे, सस्पेन्शन पेक्षा आपल्याला हे सरळ सरळ या गोष्टी कोणातरी फसवण्याच्या दृष्टिकोनातून होत आहेत. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण या संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
ठीक आहे, चला पुढे जाऊया आता.
अध्यक्ष महोदय, अशा केसमध्ये थेट बडतर्फ करता येत नाही, पण सस्पेन्शनची कारवाई केली जाईल. आणि मी आपल्या लक्षात आणून देतो की यातल्या ज्या मधल्या कडी आहेत त्या जे व्हिडिओ फुटेज या सभागृहात मी दिलं होतं, ज्याच्यावर सीबीआय इन्क्वायरी करते त्याच्यामध्ये ते आलेलं आहे. कारण हा एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. हे जे प्लॅनिंग तिथे केलं होतं त्या प्लॅनिंगचा एक भाग काय होता, तर ही रेड मारताना तेव्हाचे सदस्य आणि आताचे मंत्री गिरीश महाजन यांच्या विरुद्ध पुरावे तिथे प्लॅन्ट करा असं त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची इन्क्वायरी सेपरेटली सीबीआय करते आहे आणि याची इन्क्वायरी आपण करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारे राजकीय हस्तक्षेपाने, राजकीय आशीर्वादाने पोलीस जर, हो नक्की बिलकुल जेलमध्ये टाकू, जर राजकीय हस्तक्षेपाने एखाद्या सदस्याला खोट्या गुन्ह्यात टाकण्याचा प्रयत्न करत असतील त्या पोलिसांना जेलमध्ये देखील टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेही शोधून काढतो, त्याचे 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 मास्टर माइंड कोण हेही शोधून काढणार.
बोला.
माननीय गृहमंत्र्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली, परंतु माझा एक प्रश्न त्याच्यामध्ये पुढे असा आहे की या प्रकरणामध्ये ज्यांनी गुन्हा केला नाही अशा लोकांना अटक केली, त्याच्यानंतर त्यांनी अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात जाऊन जामीन घेतली, जामीन घेतल्यानंतर त्यांना खंडणी मागण्यात आली आणि खंडणी मागितल्याचा गुन्ह्याचा देखील तपास सुरू आहे.
समारोप आता, समारोप
त्यामुळे त्या तपासाची काय स्थिती आहे आणि ही कारवाई जी काही कारवाई आहे याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कालमर्यादा निश्चित करावी अध्यक्ष महोदय, नाहीतर अध्यक्ष महोदय तारीखवर तारीख सुरू असते, किती दिवसात ही कारवाई होईल हे स्पष्ट आश्वासन माननीय गृहमंत्र्यांनी द्यावं.
झाला आता. कुठे 7:27 झाली. कोण उत्तर देणार? उत्तर कोण देणार? त्यांना पण बोला.
सन्माननीय सदस्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्यांना खंडणी मागण्यात आली होती, त्या संदर्भात तक्रार झाली, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग मिळालं, त्या आधारावर कारवाई झाली, संबंधिताला अटक देखील करण्यात आली.
किती नंबर?
त्यामुळे आता ती केस देखील त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि या केसमध्ये मी जसं सांगितलं 1 महिन्यामध्ये सगळी कारवाई मी पूर्ण करतो.
चला आता शेवटची.